नमस्कार मित्रांनो, आज मी घोलमा म्हणजेच सुकटची रेसिपी अगदी आपल्या कोल्हापुरी पद्धतीने बनवणार आहे. आई आणि आजीच्या हातची तीच पारंपरिक चव, पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. काही ठिकाणी याला घोलमा व काही ठिकाणी सुकट देखील म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. घोलमा बनवण्यासाठी सगळ्यात आधी दोन मोठे कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे आणि त्यानंतर एक मोठा टोमॅटो देखील बारीक बारीक चिरून घ्यायचा. तांदळाच्या भाकरीसोबत घोलम्याची चव अगदी भन्नाट लागते, तुम्हीही नक्की ट्राय करा. ही रेसिपी सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण आपल्या कोल्हापुरी पद्धतीत बनवलेल्या रेसिपीची चवच काही वेगळी असते. पद्धत कुठलीही असो, पण कोल्हापुरी स्टाईलची चव कधीच फसत नाही. मी हा घोलमा कालच बाजारातून विकत घेतलाय आणि आता त्यामध्ये काही खडा वगैरे आहे का ते बघण्यासाठी आपण एका ताटामध्ये तो काढून घेऊया. माझ्या घरी तांदळाच्या भाकरीसोबत घोलमा सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे दोन वाटी घोलमा मी इथे ताटामध्ये काढून घेतलाय. घोलमा ताटामध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये काही खडा वगैरे आहे का ते बघून घ्यायचं आणि त्यानंतर एका चाळणीत तो ओतून घ्यायचा आणि चाळून घ्यायचा. त्यामुळे काय होतं की यातील समुद्रातील वाळू किंवा बारीक बारीक खडे असतील तर ते निघून जातात आणि बारीक खर देखील असते ती देखील निघून जाते. आता गॅसवर कढई ठेवायची आणि त्यात अजिबात तेल न घालता आधी घोलमा कोरडाच असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. घोलमा भाजत आला की याचा खमंग वास अगदी सगळ्या घरभर पसरतो. भाजून घेतलेला घोलमा आता एका ताटात काढून घ्यायचा आणि त्यानंतर परत गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये अर्धी वाटी तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आणि मग बारीक चिरून घेतलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेला टोमॅटोची देखील फोडणी द्यायची. कांदा आणि टोमॅटो नीट परतून भाजून घ्यायचा आणि त्यानंतर ताटामध्ये काढून ठेवलेला आणि आधीच भाजून घेतलेला घोलमा त्यात घालायचा. घोलमा आपण आधीच कुरकुरीत कोरडा असा भाजून घेतलेला आहे, त्यामुळे तेलात फक्त दोन ते तीन मिनिटे परत भाजून घ्यायचा. तेलात दोन ते तीन मिनिटं घोलमा परतून झाल्यानंतर त्यात एक चमचा हळद आणि अगदी चिमूटभर इतकंच मीठ घालायचं, कारण घोलमा हा समुद्रातून आणलेला असतो, त्यामुळे त्यात आधीच नैसर्गिक मीठ असतं, म्हणूनच जास्त मीठ घालायची गरज नाही. त्यानंतर यात एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं आणि हा असा देखील घोलमा तांदळाच्या भाकरीसोबत अगदी एक नंबर लागतो. तरीही यात मी अर्धी वाटी पाणी घातलंय आणि थोडीशी चिंच देखील घालायची. चिंचमुळे घोलम्याला हलकी आंबट चव येते आणि मासळीचा वास कमी होतो व तिखट आणि आंबट अशी समतोल चव देखील मिळते. चिंच घालून कढईवर झाकण घालायचं आणि घोलमा मंद आचेवर शिजू द्यायचा. त्यानंतर वरून हिरवी कोथिंबीर घालायची आणि तांदळाच्या भाकरीसोबत चमचमीत असा कोल्हापुरी पद्धतीने बनवलेला घोलमा तयार आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.